धुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची युती होण्याची शक्यता. भाजपासोबतची चर्चा फिसकटली, यानंतर दोन्ही पक्षांनी घेतला एकत्र येण्याचा निर्णय. प्रतिनिधी चंद्रशेखर अहिरराव, धुळे. धुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीचा जागावाटपाचा तिढा अद्यापही सुटलेला नसून भाजपकडून शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला प्रतिसाद न मिळाल्याने यापूर्वीच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटांनी ही निवडणूक स्वबळावर लढवण्याचा निर्णय जाहीर केला होता. यानंतर शिवसेना शिंदे गटासोबत भाजपाची चर्चा सुरू असताना भाजपने अत्यंत अल्पशा जागा शिवसेना शिंदे गटाला देऊ केल्या होत्या. मात्र सन्मानपूर्वक जागा मिळत नसल्याने अखेर शिवसेना शिंदे गटाने स्वबळावर ही निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला होता. मात्र यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे पदाधिकारी शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांच्या भेटीला गेले असता या ठिकाणी जागा वाटपाबाबत त्यांची चर्चा सुरू असून आज सायंकाळपर्यंत याबाबत निर्णय होऊन धुळे महानगरपालिकेची निवडणूक शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट एकत्र येऊन लढणार असल्याचे जवळपास निश्चित झाले आहे.
दादा, काय सांगाल, अं, शिवसेना आणि राष्ट्रवादीची आता बैठक पार पडते, भाजपकडे आपण किती जागांचा प्रस्ताव ठेवला होता, नेमकं काय त्यांच्याकडनं आपल्याला आश्वासन भेटलं?
भारतीय जनता पक्षाकडे राष्ट्रवादीने प्रस्ताव ठेवलेला नाही किंवा भाजपने राष्ट्रवादीने प्रस्ताव दिलेला नाही. आज शिवसेना आणि आम्ही एकत्र आत्ताच दहा मिनिटापूर्वी एकत्र आलो. आमचा प्रयत्न सुरू आहे की शिवसेना राष्ट्रवादी जर एकत्र लढली तर आपण उत्तमरित्या धुळे शहरामध्ये आपल्या पार्टीचे दोघं मिळून नगरसेवक निवडून आणू शकतो, सत्ता आणू शकतो. परंतु अजूनपर्यंत आमचा चर्चा सुरू आहे, कुठलाही अंतिम निर्णय झालेला नाही. आमची चर्चा पूर्ण झाल्यानंतर आम्ही आमच्या वरिष्ठांना कळवू आणि वरिष्ठ अंतिम निर्णय घेतील, त्याच्यानंतर युती होते की नाही होते हे आमचे वरिष्ठ ठरवतील.
तरी आपण किती जागेचा आग्रह शिवसेनेकडे धरलेला आहे?
किती जागा किती जागा सांगितल्या?
शिवसेनेकडे जागेचा आग्रह धरण्याचं कारण नाही किंवा शिवसेना आमच्याकडे धरण्याचं कारण नाही. आमची चर्चा सुरू झालेली आहे. चर्चा संपल्यावर आमचे जे काही दोघांचे एकमेकांचे वाटाघाटी होतील, वरिष्ठांकडे जातील आणि वरिष्ठांकडून अंतिम निर्णय आला की तुम्हाला कळेल की शिवसेना किती लढणार, राष्ट्रवादी किती लढणार आहे.
अ, बैठ
दोन तारखेला बरोबर.
न- आम्ही सध्या तर अ, भारतीय जनता पक्षाकडे आम्ही एकवीसची मागणी केलेली होती. त्याच्यानंतर पुन्हा अजून अ, दुसऱ्या बैठकीत आम्ही सतरापर्यंत आलो. तिसऱ्या बैठकीत आम्ही दहा अकरापर्यंत येऊन गेलो, परंतु अद्यापही त्यांचा निर्णय आमच्यापर्यंत काही ते देत नाही. त्यासाठी आम्ही सध्या अ, आत्ता तर ह्या क्षणाला आम्ही त्यांच्या संपर्कात आता आ- आज काही केलेलं नाही, परंतु त्यांच्याकडनं आम्हाला काही रिप्लाय मिळत नाही. म्हणून आम्ही आणि राष्ट्रवादी आम्ही आत्ता चर्चेसाठी बसलेलो आहोत. बघू आता काय पुढचे वरिष्ठ.
आता राष्ट्रवादीकडे आपण किती जागांची मागणी केली राष्ट्रवादी?
आपण दोघी मिळून किती जागा?
नाही, अजून आम्ही चर्चाच करीत आहोत. असं समन्वयाने होईल, बघू.
तरी मागणी साधारण किती आहे?
असं मागणी काहीच नाही. जे आम्ही मैत्रीपूर्व या ठिकाणी सगळ्यांची आम्ही चर्चा करूनच हा विषय ठरेल.